नमस्कार, मी स्नेहल. उन्हाळ्यामध्ये आपली केस घामामुळे खराब होतात आणि त्यासाठी आपण आज इथे केसांसाठी hairpack बनवत आहे आणि तो hairpack मी आज बनवला तर तुमच्यासोबत मी तो शेअर करत आहे. इथे मी चहा पावडरचं पाणी घेतलं आहे, मेथी भिजवून घेतले, आवळ्याचा रस घेतला आहे, कोरफड, व्हिटॅमिन ईच्या गोळ्या घेतल्यात, कडुलिंबाची पानं. कडुलिंबाच्या पानामुळे केसामध्ये जी घामाने खाज येते ती येत नाही. कोरफडमुळे केस मस्त असे सिल्की होतात. व्हिटॅमिन ईमुळे केसांना पोषण मिळते. आणि आपण घेतले मेहंदीची पावडर. ही मेहंदीची पावडर तुम्हाला आयुर्वेदिक दुकानामध्ये मिळते. ही ओरिजिनल मेहंदीची पानं आहेत. आता हे सर्व जे साहित्य आपण घेतलं आहे हे साहित्य आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता प्रथम आपण जी कडुलिंबाची पानं घेतली ती पानं काढून घेऊ आणि भांड्यामध्ये टाकू. मेथीची जे भिजवून घेतले तीसुद्धा आपण यात ॲड केलं आहे. आवळ्याचा ज्यूस म्हणजे रस घेतला आहे मी. हा आवळ्याचा रस पतंजलीचा जो रस येतो त्यातला हा आवळ्याचा रस आहे. आणि इथे कोरफड घेतले. हे कोरफडचा जो गर असतो तो आपल्याला सुरीच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने काढून यामध्ये ॲड करायचा आहे. कोरफडचा जो गर असतो त्यामुळे आपली जी केसं आहेत ती अगदी सिल्की होतात. आणि हे जे साहित्य आपण घेतलं आहे हे सर्व आपल्याला आता इथे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. ही आता आपली पेस्ट तयार झालेली आहे. आता ही आपण बाजूला ठेवू आणि इथे आपण कढई घेतले. ही लोखंडाची कढई यासाठी वापरायची. लोखंडाचं भांडंच मेहंदी भिजवताना वापरायचं, त्यामुळे केसांना आणखीन आपल्या आयरन मिळतं. आणि आता ही जी लोखंडाची कढई आहे त्यामध्ये आपण मेहंदी पावडर टाकली. आता जे चहा पावडरचं पाणी करून घेतलेलं आहे आपण ते सुद्धा यामध्ये टाकलं आहे. आणि जी आपण आता पेस्ट घेतले करून ती पेस्ट यामध्ये ॲड करायची. आता हे जे सर्व साहित्य यामध्ये ॲड करायचं आहे आपल्याला आणि लागलंच तर थोडंसं आपण यामध्ये पाणी टाकू. आता इथे आपण व्हिटॅमिन ईच्या 6 गोळ्या मी घेतलेल्या आहेत. या तुम्ही कमी जास्त करू शकता. या गोळ्यांमुळे केसांना चांगलं पोषण मिळतं आणि केसांची जी मुळं आपली वीक झालेली असतात ती स्ट्रॉंग होतात. आता हे जे सर्व साहित्य आपण यात ॲड केलं आहे तर आता हे चमच्याच्या साहाय्याने आपण मिक्स करून घेऊ. आणि ही भिजवलेली मेहंदी तुम्ही 3 ते 4 तास अशीच ठेवून द्यायची, म्हणजे मग आपल्या केसांना आणखीन चांगला कलर येतो.
यात थोडं लागलं तर पाणी आपण ॲड करणार आहे. आता हे सर्व आपलं भिजवून झालेलं आहे, मस्त असं मिक्स झालं आहे. आता हे आपण 4 ते 5 तासासाठी ठेवून देऊ आणि मग नंतर आपण केसांना ते अप्लाय करायचं आहे. केसांना अप्लाय केल्यानंतर 2 ते 3 तास केसांना राहून द्यायचं आणि मग नंतर केस ही साध्या पाण्याने धुवून टाकायची. धुवून झाल्यावरती केस सुकवायची, मग त्यांना तेल लावून ठेवायचं, खोबरेल तेल, आणि मग परत एकदा ती शॅम्पूने धुवून टाकायची. असं केल्याने तुमची केसं मस्त अशी स्ट्रॉंग होतात. तर हा केसांचा hairpack तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. Thank you.